वारं वाहता वाहता जाग्यावर थांबलं. ते आपल्या लाडक्या दादांना भावपूर्ण श्रद्धांजली द्यायसाठी त्रिमली ग्रामस्थांच्या वतीनं आज या ठिकाणी शोकसभेचं आयोजन केलेलं आहे. या शोकसभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व शोकाकुल मान्यवर आणि त्रिमली गावातील इथं उपस्थित असलेले सर्व महिला भगिनी, ग्रामस्थ, तरुण, या ठिकाणी व्यासपीठावर दादांची प्रतिमा ठेवलेली आहे. यांना विनंती करतो की दादांच्या प्रतिमेला तिथं हार आहे तो घालायचा आहे आपण. मिलिंदजी बसाय या इकडे, चेअर आहे इथे. वाहण्यात येणार आहे, श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे. त्यात कोणी बोलताना, आपलं मनोगत व्यक्त करताना, भावना व्यक्त करताना उपस्थितात कोणी टाळ्या वगैरे वाजवायच्या नाही. या ठिकाणी मी त्रिमली गावचे नागरिक, आमचे मित्र भालेरावांना विनंती करतो की आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली सुरुवात करावी.
28 तारखेचा दिवस हा तुमच्या आमच्यासाठी फारच काळा दिवस निर्माण झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्येच काय, महाराष्ट्रामध्येच काय, महाराष्ट्राच्या बाहेरील देशात ज्या ज्या ठिकाणी आपल्या दादांचं संबंध होते, कामाच्या माध्यमातून, सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून त्यांचं त्या ठिकाणी काळाने घाला गेला. आणि ज्यावेळेला ते वार्ता समजली आम्हाला 9 वाजता, औंधमध्ये शोकाकुल झालं. ज्यांना ज्यांना बातमी माहिती झाली त्यांना सुद्धा शोक आवरला नाही. अशा गोष्टी सगळेच रडत होते. अगदी औंधचं सांगायचं म्हटलं तर की आम्ही शाळेतच होतो, 8:45 वाजले होते आणि त्यावेळेला लगेच यूट्यूबवर सांगितलं. सांगितल्यानंतर आम्ही सर्व जण रडत होतो. मग नितीन सर आमचे असतील, मी, सगळे जे स्टाफ होते, अशा.
दादांचं सांगावं तेवढं थोडंच आहे. खूप खूप अशी गोष्ट आहे की दादा या ठिकाणी त्रिमली ग्रामस्थांच्या वतीनं, त्रिमलीमधील सर्व मंडळी आहेत त्यांच्या वतीनं, महिला, सर्व महिलांचे सचिव, अध्यक्ष, पदाधिकारी सर्व.
दादा हे आपले तळागाळातले नेते होते. त्यांना ग्रामीण भागाची पूर्ण नाडी माहीत होती. तर ग्रामीण भागातल्या लोकांना काय पाहिजे हे दादांच्या इतकं कुठल्याही नेत्याला कळत नव्हतं. नाही. आपल्याला दादांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या सर्व कार्यकर्त्यांना उठायचं आहे आणि कामाला लागायचं. दादा गेले म्हणून शांत बसणं आपल्याला धोकादायक ठरेल, कारण येणाऱ्या जी संकट आहेत ती संकट फार मोठी आहेत आणि त्या मोठ्या संकटांना आपल्याला निर्भयपणे महाराजांच्या पाठीशी राहून आपण त्यांना तोंड द्यायचं आहे. मी माझ्या वतीनं.
पण ज्या सूर्याने महाराष्ट्राला प्रकाशित केले, महाराष्ट्राचा विकास केला, तो आपला सूर्य मावळला. त्या दिवसाची पहाट सकाळ काळा दिवस आला, लोकशाहीचा काळा दिवस झाला. आपल्या सर्वांचे लाडके कैलासवासी अजितदादा यांचा अपघाती निधन झालं. दादांच्या जाण्याने या महाराष्ट्रामध्ये सर्व परिवारामध्ये, सर्व परिवाराला आपल्यातला परिवारातला एक सदस्य आपण गमावला अशा भावना व्यक्त झाल्या. महाराज, आम्ही आज सकाळी जायगावमध्ये सर्वांच्या घरी जाऊन आशीर्वाद घेत होतो. त्यावेळेस वयस्कर आजी, एक 3 ते 4 आजी वयस्कर स्वतः रडत होते आम्ही गेल्यानंतर, घड्याळ चिन्ह बघितल्यानंतर. त्यांचं तेव्हा आम्हाला समजलं की दादांनी आयुष्यात येऊन काय कमवलं, दादांनी लोकांचं प्रेम कमावलं, दादांनी लोकांना एक विश्वास, लोकांचा विश्वास दादांवरती होता की हे दादा आपल्याला आपलं भविष्य बघतात, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या मुलींच्या दादा आपल्या भविष्यासाठी एक काम करणारं नेतृत्व होतं. दादा गेल्यामुळं आमच्या अंगातली शक्ती गेली, पण ज्यावेळेस आम्ही असं वाटतं की आता कुठेतरी आपण कमकुवत झालोय, ताकद नाही शरीरात, त्यावेळेस जेव्हा दादांचा फोटो बघतो त्यावेळेस एक नवीन ऊर्जा शरीरामध्ये येते. की जे दादा करत होते प्रत्येक टाइमला सकाळी एवढं मोठं सर्व काही असताना या राज्याचे दादांच्या नावावरती देशातला रेकॉर्ड आहे की 6 वेळा उपमुख्यमंत्री बदलेला एकमेव नेता म्हणजे अजितदादा आहेत. एवढं मोठं सर्व काही असताना सकाळी 6 वाजल्यापासून रात्री कधी रात्रीला किती वाजतील काय विचार न करता, पण सकाळी पुन्हा त्याच ताकदीने दादा 6 वाजता जे कामाला लोकांची सेवा करण्यासाठी बाहेर पडत होते, हे बघून एक नवीन अंगात शक्ती येते. त्यामुळं तेव्हाच ठरवलं की आता थांबायचं नाही. दादांनी जी शिकवण दिली, राणी साहेबांच्या मार्गदर्शन जे राहिलं त्याच्यावरती पावलावरती पाऊल ठेवून लोकांची सेवा करायची. दादा जरी आज आपल्यात नसले महाराज, तरी आपल्यात दादा 100% जिवंत आहेत. दादांचे विचार जिवंत आहेत आपल्यात, दादांची शिस्त आपल्यात आहे. त्यामुळे दादांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीखाली आम्ही कायम काम करत राहू. आज आपल्या भागामध्ये जी कामं झाली राणी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाली, दादांच्या ताकदीमुळे झाली. सर्व कामं ही आपल्या भागात जो विकास झाला हा दादांमुळे झाला. आज आपल्या धर्मामध्ये कोणी आपल्यासाठी काय केलं तर आपण त्यांना आयुष्यभर विसरत नाही. आज आपले दादा गेले, पण दादाने आपलं उज्ज्वल भविष्य इथं निर्माण करून गेले. सर्व युवक असतील, सर्व मुले असतील, सर्वांसाठी दादांनी भरपूर काय करून गेले. दादा जर असते तर काय ह्या भागाचा कायापलटच झाला असता. पण दादा जसे होते तसे आपल्या राणीसाहेब आहेत. त्या भागाचा कोणताच विकास राणीसाहेब थांबून देणार नाही. पूर्ण ताकदीने या भागाचा विकास होईल. आणि ह्या आताच्या इलेक्शनमध्ये जे उमेदवार आहेत ते दादांनी स्वतः उभे उभे केलेले शेवटचे उमेदवार आहेत. त्यामुळे ह्या ह्या दादांना आपली खरी आदरांजली, श्रद्धांजली हीच असेल की आपण ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागं, आपल्या आदरणीय राणी साहेबांच्या मागं उभं राहून आपण दादांना ह्या इलेक्शनमध्ये श्रद्धांजली, आदरांजली वाहिली पाहिजे. मी इथं उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
कायापालट करण्यासाठी या भागाला 7 जानेवारी 2022 साली त्यांना आणि या भागातील शेती, या भागातील पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी आदरणीय राणी महाराज यांच्या प्रयत्नातून दादांनी या भागाला पाणी आरक्षित करून दिलं.
जनतेला मदत करणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षण संस्था उभ्या केल्या. सर्वसामान्य जनतेसाठी अनेक आरोग्यालय उभे केली. सहकार क्षेत्रामध्ये गोरगरिबांना रोजगार मिळावा म्हणून कारखानदारी उभी केली. या महाराष्ट्रातल्या तमाम महाराणाला पाणी मिळावं म्हणून अनेक सिंचन योजना दादांनी सुरू केल्या. सुरुवातीपासून फक्त समाजाचं भलं आणि फक्त समाजाचं भलं.
काळाने घाला घातला आणि दादाचं शरीर फक्त आपल्यातनं निघून गेलं. आणि पंचायत समितीचं बी 2 नंबरलाच घड्याळ चिन्ह आहे. प्रत्येक मतदाराला 2 मत द्यायचा अधिकार आहे. पहिलं 2 नंबरचं घड्याळ चिन्ह त्या समोरचं बटन दाबायचं, दुसऱ्या मशीनचं 2 नंबरचं घड्याळ समोरचं बटन दाबायचं. कुणी चुकायचं नाही. या ठिकाणी आपले तुमचे नातलग.
ठीक आहे.